पंढरपूरमधील उपनगर असणारे इसबावी येथील बुवांचे हॉटेल ते इसबावी गावठाण हा मुख्य रस्ता आहे. बऱ्याच वर्षापासून या रस्त्याच्या काही भागाचं डांबरीकरण अपूर्ण राहिलेलं आहे. सध्या आपण पाहत आहोत, या रस्त्यावर पाऊस झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचत असून चिखल होत आहे. या रहदारीच्या मुख्य रस्त्यावरती काही नागरिकांनी कंपाऊंड वॉल व बांधकाम करून अतिक्रमण केलेलं दिसत आहे. या मुख्य रस्त्याच्या मधोमध एम एस सी बीचं मेन लाईटचं पोलसुद्धा आडवे आहे. त्यामुळे या मुख्य रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार नगरपालिकेकडे तक्रार करून सुद्धा या मुख्य रस्त्याकडे नगरपालिका दुर्लक्ष करते. या मुख्य रस्त्यालगत दुर्गा शिशु विहार व प्राथमिक विद्यालय तसेच मोहसिन विद्यालय या दोन शाळा देखील आहेत. या शाळेतील विद्यार्थी याच रस्त्यावरून प्रवास करत असतात. हा मुख्य रस्ता असल्यामुळे शाळेतील मुले तसेच या रस्त्यावरून येणाऱ्या अनेक मिरवणुका सुद्धा निघत असतात. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा पंढरपूर नगरपालिकेकडे लेखी तक्रार देखील केलेली आहे, परंतु या संदर्भात अजून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. अजून किती दिवस आम्ही त्रास सहन करावा अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. प्रत्येक वर्षी पंढरपूर नगरपालिकेचा वेगवेगळ्या प्रकारचा कर म्हणजे टॅक्स भरून सुद्धा महानगरपालिका कोणाच्या दबावाखाली येऊन या मुख्य रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्नही नागरिक विचारत आहेत.